Namaskar. विविध प्रकारच्या पूजा, शांती, होम हवन वगैरेसाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंमध्ये चौरंग व पाट देखील महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे चौरंग पाट बारा महिने विकले जातात. पण गणेशोत्सव काळात यांची मागणी प्रचंड वाढते. ही मागणी विविध साईजच्या चौरंग पाटसाठी असते. ग्राहकांची गरज लक्षात घेऊन आपल्या दुकानात चौरंग पाटच्या सर्व साईज उपलब्ध असतात. चौरंग आपल्याकडे दोन इंच साईजपासून मिळतात. देवघरातील छोट्या मूर्ती, नैवेद्याच्या वाट्या, पाण्याचा छोटासा कलश, फुलपात्र वगैरे ठेवण्यासाठी अशा छोट्या चौरंगांचा उपयोग केला जातो. तीन, चार, पाच, सहा इंचपासून अठरा बाय अठरा इंचाचा सर्वात मोठा चौरंग मिळतो. सर्वात छोट्या चौरंगाची किंमत तीस रुपयापासून सुरू होते. आपल्या आवश्यकतेनुसार आपण चौरंगाचा साईज निवडू शकतो. घरगुती गणपती मूर्ती ठेवण्यासाठी साधारणतः आठ इंच ते बारा इंच लांबी रुंदीचे चौरंग जास्त प्रमाणात विकले जातात. दीडशे ते तीनशे रुपये दरम्यान यांच्या किमती आहेत. तर सर्वात मोठा उंच चौरंग सव्वा पाचशे रुपयांपर्यंत मिळतो. या चौरंगांमध्ये उंच पायाचे तसेच कमी उंचीचे चौरंग देखील मिळतात. बहुसंख्य चौरंग व्यवस्थित बॉक्समध्ये व फोल्डिंग पोझिशनमध्ये मिळतात. त्यामुळे यांना प्रवासात कॅरी करणे देखील सहज शक्य होते. हे सर्व चौरंग मूलतः लाकडापासून बनलेले आहेत. लाकडावर सुंदर डिझाईन कोरलेला व्हाईट मेटलचा पत्रा जोडलेला आहे. बहुसंख्य चौरंगाचे डिझाईन मीनाकारी प्रकारातले असते. याशिवाय कॉपर, गोल्ड फिनिशमधील चौरंग देखील खूपच आकर्षक दिसतात. पत्रा पुरेसा जाडीचा असल्यामुळे हे डिझाईन खराब होण्याची, निघून फाटून तुटून येण्याची शक्यता फारच कमी असते. या चौरंगाची फारशी काळजी करण्याची देखील आवश्यकता नसते. ओल्या कापडाने पुसून स्वच्छ केला की साफ होऊन जातो. अशाच प्रकारात विविध साईजचे पाट देखील आपल्याकडे मिळतात. या पाटमध्ये देखील लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व साईज उपलब्ध असतात. लहान साईज चार बाय सहा इंचाचा आहे. मोठा साईज बारा बाय अठरा इंचाचा आहे. लहान व मोठ्या आकारातील या पाटमधील इतर विविध साईजचे पाट अवेलेबल आहेत. नव्वद रुपयांपासून छोट्या पाटची किंमत सुरू होते. स्टँडर्ड बारा बाय अठराचा डेकोरेटिव्ह पाट जास्तीत जास्त साडेचारशे रुपयापर्यंत आहे. हे सर्व पाट खूपच आकर्षक डिझाईनमध्ये येतात. डिझाईनप्रमाणे किमतीही कमी जास्त आहेत. चौरंग व पाटच्या जवळजवळ सर्व साईज व डिझाईन्स एकाच ठिकाणी एकाच वेळी आपल्याला येथे पाहायला मिळतात. एवढ्या व्हरायटी आपल्याला आजूबाजूच्या मार्केटमध्ये कुठे पाहायला मिळणार नाहीत. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्यापेक्षा कमी किमतीत कोणीही काहीही विकत नाही. यामुळे आपल्या दुकानात येणारा ग्राहक क्वालिटी व किमतीबाबत कायम समाधानी असतो. उत्तम क्वालिटी व योग्य किंमत यामुळे ग्राहक आपल्या दुकानात खरेदीसाठी कायम उत्सुक असतात. तरी आपणही एकदा भेट देऊन खात्री करावी व अशाच विविध उपयोगी वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.